रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मोहाडी परिसरात टँकरने पाणी पुरवठा. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 18 मधील मोहाडी दंडेवाले बाबानगर परिसरात गेल्या 15 दिवसांपासून भीषण पाणी टंचाईचा सामना परिसरातील नागरिकांना करावा लागतो. या परिसरातील डेडरगाव तलावमधील जलसाठा कमी झाल्यामुळे या भागामध्ये पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करत असताना स्वखर्चाने टँकर मागवावे लागतात. रोजचे 8 ते 10 टँकर परिसरात मागवावे लागत आहेत. महानगरपालिका प्रशासनाने या भागामध्ये टँकरने पाणी पुरवठा करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मात्र महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे परिसरातील नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaj TV, आवाज आपल्या सर्वांचा.